सर्वांना जय भीम. माझा आवाज क्लिअर येतोय का मला सांगा कमेंटमध्ये. ओके. कॅप्शन बघून तुम्हाला आजचा विषय काय आहे तो कदाचित समजला असेल. आपण मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आता सुरुवात करूयात. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज माध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भानं काही विधानं केली. वंचित बहुजन आघाडीचा इंडिया अलायन्समध्ये सहभाग का होत नाही या विषयावरती बोलताना त्यांनी काही उलटसुलट विधानं केली आहेत. वंचित बहुजन आघाडीवरती पुन्हा एकदा चिखलफेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी जे काही सगळं केलेलं आहे त्याला माझ्या भाषेमध्ये मी भडवेगिरी म्हणतो. ही भडवेगिरी आहे जी पृथ्वीराज चव्हाणांनी आज केलेली आहे. या ठिकाणी वंचित बहुजनांचा एक मोठा समूह घेऊन नाकारलेल्या, पिचलेल्या, राजकारणाच्या रिंगणातून, सत्तेच्या रिंगणातून बाहेर फेकलेल्या अशा सगळ्या शोषित, वंचित, पीडित समूहांचा एकत्र एक पक्ष उभा करून बाळासाहेब आंबेडकर त्यांना राजकारणाच्या केंद्रबिंदूत आणतात आणि सत्तेच्या दिशेने आगेकूच करतात. हे करत असताना समोर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजपासारख्या बलाढ्य शक्ती आहेत, त्यांना न घाबरता हिमतीने, ताकदीने आणि थेटपणे, अचूकपणे जर का सतत कोणी त्याच्यावर हल्ले करत असेल, जर त्यांचा विरोध कोणी करत असेल, जर स्पष्ट आणि परखड टीका त्यांच्यावर कोणी करत असेल, तर या देशातलं ते एकमेव नाव म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत.
आणि असं असताना जी काही इंडिया अलायन्सची मोठ आता बांधली गेलेली आहे भाजपच्या विरोधात लढण्यासाठी म्हणून, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होऊ इच्छितो. सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन भाजपला रोखलं पाहिजे, ही लोकशाही वाचवण्यासाठी, हे संविधान वाचवण्यासाठी हे करणं आवश्यक आहे, अशी भूमिका बाळासाहेबांनी घेतली. ती भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली. ती सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही ती काँग्रेसपर्यंत पोहोचवली. ते माध्यमांमध्ये बोलणं असेल, ते सभांमधील स्टेजवरच्या भाषणातून असेल, त्या आमच्या अलायन्स पार्टनर असलेल्या शिवसेनेच्या माध्यमातून असेल, या सगळ्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवत होतो. इतकंच नाही तर 1 सप्टेंबरला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या खरगेंना वंचित बहुजन आघाडीने अधिकृत पत्र लिहून सांगितलं की होय, आम्हाला इंडिया आघाडीचा घटक पक्ष व्हायचा आहे, आम्हाला त्यात सहभागी व्हायचं आहे, भाजपला रोखण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. त्याच्यावरती maharashtra तील काँग्रेस नेत्यांनी ज्या काय कोलांट उड्या मारलेल्या आहेत त्या आपण सगळ्यांनी बघितल्या. ज्या वेळेला पत्रकार यांना विचारायचे की इंडिया अलायन्समध्ये वंचित बहुजन आघाडीला का घेतलं नाही किंवा का घेतल्या जात नाहीये, त्यांना निमंत्रण का पाठवलं जात नाहीये, त्याच्यावरती कोणीतरी म्हणायचा की इंडिया अलायन्समध्ये यायला निमंत्रणाची काय गरज आहे, ती काय सत्यनारायणाची पूजा आहे का? कोणी म्हणायचा की नाही ते वरिष्ठ निर्णय घेतील, कोणी म्हणायचं की नाही त्यांनी आमच्याकडे काही पत्रच पाठवलं नाही, कोणी म्हणायचं नाही पत्र आलंय पण ते बाळासाहेबांनी लिहिलं नाही, कोणी म्हणायचं असा कुठला ईमेलच आला नाही. म्हणजे प्रत्येक काँग्रेस नेत्याचं स्टेटमेंट हे वेगळं असायचं. या कोलांट उड्या, या माकड उड्या यांना का माराव्या वाटत होत्या, का माराव्या लागत होत्या? यांचा इरादा नेक नव्हता. यांना वंचित बहुजन आघाडीला कुठल्याही प्रकारे इंडिया अलायन्समध्ये येऊ द्यायचं नव्हतं, हे स्पष्ट दिसत होतं. त्याच्यामुळे यांच्या या सगळ्या माकड उड्या सुरू होत्या. एकाही काँग्रेस नेत्याने सेन्सिबल उत्तर आज तगायत दिलेलं नाहीये की इंडिया अलायन्समध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश का नाही. जर तुम्ही म्हणता तुम्हाला भाजपला हरवायचंय, जर तुम्ही म्हणता की आम्ही देश पातळीवर भाजपच्या विरोधात आघाडी बांधतोय, तर ज्या पक्षाने maharashtra मध्ये त्याची ताकद 2019ला दाखवलेली आहे, ज्या पक्षामुळे तुम्ही म्हणता की तुमच्या जागा पडल्या, ज्या पक्षाच्या मागे 2019 मध्ये असलेली 44 लाख मतांची संख्या आज कैक पटीनं वाढलेली आपल्याला दिसते, ज्या पक्षाचं आज गाव पातळीपर्यंत, वॉर्ड बूथपर्यंत बांधणी आहे आणि ज्या पक्षाच्या कुठलीही राजकीय हवा नसताना, कुठलीही भावनिक लाट नसताना, कुठलंही निवडणुकीचं वातावरण नसताना लाखा लाखाच्या 2-2 लाखांच्या सभा होत आहेत, कुठलाही एक रुपया न देता जर का लोक तिथं सभांना येत आहेत, तर अशा ताकदवर पक्षाला, अशा बलशाली पक्षाला तुम्हाला इंडिया अलायन्समध्ये घेण्यापासून कोण रोखतंय? कुणाची भीती वाटते तुम्हाला?
तुम्हाला खरंच बीजेपीला हरवायचं आहे का, की तुम्ही एक ढोंग रचलेला आहे आणि त्या ढोंगाचा भाग म्हणून तुम्ही हे सगळं करताय आणि खरी ताकद असलेला पक्ष जर तुमच्या सोबत आला तर भाजपला आम्ही हरू ही भीती तुम्हाला वाटते का? ते स्पष्ट करा. वंचित बहुजन आघाडीवरती शिंतोडे उडवण्यापूर्वी, वंचित बहुजन आघाडीवरती घाणेरडे आरोप करण्यापूर्वी काँग्रेसनं स्वतःचं चारित्र्य तपासलं पाहिजे. 2019ला आमच्यामुळे तुमच्या जागा पडल्या असं सांगता, थोडासा इतिहास आता सांगतो. पृथ्वीराज चव्हाणांनी इतिहासाची जर का आता उजळणी करायचं ठरवलंच आहे तर जरा सुरुवातीपासून सांगतो. सगळ्यात आधी maharashtra मध्ये सत्ता संपादन मेळावे हे बाळासाहेबांनी सुरू केले. वंचित बहुजन आघाडीने मेळावे घ्यायला सुरुवात केली आणि त्या मेळाव्यांमधून जाहीरपणे ही भूमिका बाळासाहेबांनी मांडली होती, माध्यमांमधून ही भूमिका मांडली होती. काँग्रेसच्या नेत्यांना हा निरोप पोहोचवलेला होता की तुम्ही 3 ते 5 वेळा, किमान 3 ते कमाल 5 वेळा हरलेल्या लोकसभांच्या जागा ज्या आहेत, ज्या तुम्ही याही वेळेला जिंकण्याची कुठलीच संधी नाहीये किंवा शक्यता नाहीये, अशा तुम्ही सातत्याने हरत असलेल्या 12 जागा या तुम्ही आमच्यासोबत शेअर करा, आम्ही लोकसभेला तुमच्यासोबत येतो. काँग्रेसला 3 ते 5 वेळा ज्या सातत्याने हरलेल्या जागा आहेत आणि याही वेळेला तुम्ही जिंकण्याची शक्यता नाहीये, तिथे तुमच्याकडे उमेदवार नाहीये, पक्ष संघटन नाहीये, अशा 12 जागा या आम्हाला तुम्ही शेअर करा, बाकी जागांवरती आम्ही तुम्हाला समर्थन देतो, आपण एकत्रित भाजपला आपण हरवूयात. ही त्यावेळची बाळासाहेबांची भूमिका होती. मात्र नेहमीप्रमाणे काँग्रेसनं टाइम किलिंगचा कार्यक्रम केला, वेळ खाऊपणा केला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये इलेक्शन जवळ आल्यावरती मग जसा गोदी मीडिया हा भाजपच्या गोदीत बसलेला आहे तसा काँग्रेसच्याही गोदीत बसलेला एक मीडिया आहे. त्या मीडियाचा वापर करून खोट्या बातम्या पसरवल्या, फेक न्यूज पसरवल्या, मीडिया ट्रायल केली. बाळासाहेबांना भेटायला यायचं नाटक करायचं 4-5 जणांनी आणि बाहेर जाऊन मग माध्यमांना म्हणायचं की आम्ही बाळासाहेबांना विनंती करतो आमच्या सोबत या, बाळासाहेब यायला तयार नाहीत. त्या प्रत्येक बैठकीमध्ये बाळासाहेबांनी यांना एकच प्रश्न विचारला होता महत्वाचा, की तुम्हाला जागा वाटप करायचे अधिकार आहेत का? जर तुम्हाला जागा वाटप करायचे अधिकार असतील तर आपण आत्ता बसून आत्ता जागा ठरवू. त्यावेळेला हे maharashtraतले नेते म्हणायचे की बाळासाहेब आम्हाला तो अधिकार नाही, तो अधिकार आमच्या हायकमांडला आहे, आमच्या दिल्लीतल्या नेत्यांना आहे. मग बाळासाहेब त्यांना म्हणायचे जर तुम्हाला तो अधिकार नाही तर मी तुमच्यासोबत चर्चा काय करू, ठरवणार काय? तुम्ही तुमच्या दिल्लीतल्या नेत्याला पाठवा, त्यांना बोलवा, ज्याला अधिकार आहे चर्चा करण्याचा त्याला बोलवा, त्याच्याशी बसून आपण सीट शेअरिंग करू. यांनी शेवटपर्यंत दिल्लीतून कुठलाही अधिकार असलेला नेता बाळासाहेबांसमोर आणला नाही आणि चर्चा केली नाही. का केलं नाही? कारण यांना युती करायची नव्हती, वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं नव्हतं, केवळ वंचितांना बदनाम करायचं होतं, वंचितांचं राजकारण बदनाम करायचं होतं, यासाठी यांनी त्यावेळेला तो फार्स केला.
3 ते 5 वेळा हरलेल्या जागा तुम्हाला आम्ही मागत होतो, त्या तुम्ही दिल्या नाही. 12 मागितल्या होत्या, 12च्या 12च दिल्या पाहिजे होत्या अशी काही गरज नव्हती. टेबलावर बसला असता तर कमी जास्त केलं असतं आपण, चर्चा झाली असती. ज्या वेळेला 12ची डिमांड होते त्यावेळेला लहान लेकरूला कळतं की 12 मागितलं म्हणजे 12च पाहिजे असा अट्टाहास नाहीये, त्यात काहीतरी होईल, चर्चा करून कमी जास्त जागा करून ठरवलं जाईल. पण तुम्ही हरलेल्या जागा द्यायला तयार नाही, आम्हाला सातत्याने हरलेल्या जागा द्यायला तयार नाही. तुमचा निर्णय घेणारा माणूस आमच्या समोर बसवायला तयार नाही. बुजगावने आमच्याकडे पाठवणार आणि मीडिया ट्रायल करणार की आम्ही बाळासाहेबांकडे गेलो, बाळासाहेब आमचं ऐकत नाहीत, बाळासाहेब आमच्यासोबत यायला तयार नाही. या पद्धतीनं तुम्ही आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला. परिणाम काय झाला हो? परिणाम काय झाला? ज्या तुम्हाला 3 ते 5 वेळा हरलेल्या जागा आम्ही मागत होतो त्यातल्या काही जागा जर तुम्ही आम्हाला दिल्या असत्या तर आज maharashtra मध्ये बहुसंख्येनं काँग्रेसचे खासदार निवडून आले असते. पण झालं काय 2019ला? तुमच्या या गलिच्छ राजकारणाचा परिणाम काय झाला? तर तुमचा एक खासदार निवडून आला. किती? एक. तोही खासदार शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेला होता, तो मूळचा काँग्रेसचा नव्हता. मला वाटतं बाळू धानोरकर त्यांचं नाव. त्यांचं काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. काय परिस्थिती आता काँग्रेसची? आज तुमच्याकडे maharashtra त एकही खासदार नाहीये, निवडून आलेला एकही खासदार तुमच्याकडे नाहीये. कसला माज करताय आणि कुणाला माज दाखवताय तुम्ही? ही सरंजामशाही जी काही मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता आहे, ही बंद करा. आणि ही जी काही राजकीय भडवेगिरी आता सुरू केलेली आहे ती पण बंद करा. पक्ष तर देशोधडीला लावून घेतला तुम्ही तुमच्या या सरंजामी मानसिकतेमुळे. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की बाळासाहेबांनी कन्व्हेनरला विनंती केली तर काहीतरी होईल, विचार करेल. अहो पृथ्वीराज चव्हाण, कन्व्हेनर कधी आला हो तुमच्याकडे? कोण होता कन्व्हेनर तुमचा? आमचे अलायन्स पार्टनर असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलं, बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब तिथे कोणी कन्व्हेनर वगैरे असा नाहीये, एक व्यक्ती कोणी, निर्णय काँग्रेस घेणार, काँग्रेसच्या हातात निर्णय, पण एक व्यक्ती असा कोणी कन्व्हेनर नाहीये इंडिया अलायन्सचा. मग अशा वेळेला कुणाला पत्र लिहायचं होतं? काँग्रेस जर निर्णय घेणार असेल तर खरगेंना 1 सप्टेंबरला लिहिलेल्या पत्राचं उत्तर आजपर्यंत आम्हाला का मिळालं नाही? त्याचं आधी उत्तर द्या पृथ्वीराज चव्हाण. काँग्रेस नेत्यांना आम्ही 1 सप्टेंबरला लिहिलेलं पत्र आजही पक्षाच्या ट्विटर हँडलवर जा, बाळासाहेब आंबेडकरांच्या ट्विटर हँडलवर जा, वर पिन करून ठेवलेलं आहे ते पत्र तुमच्यासारख्यांना दिसण्यासाठी.
त्याचं उत्तर द्या आधी. ते का नाही दिलं? कारण तुम्हाला पुन्हा 2019 सारखं ढोंग रचायचंय, वंचित बहुजन आघाडीला बाळासाहेबांना बदनाम करायचंय. याचं कारण काय? तुमची सरंजामशाही मानसिकता. तुम्हाला दुसरं कोणी पुढे आलेलं नकोय, तुम्हाला सत्तेत कोणी सहभाग घेतलेला नकोय, सगळी सत्ता तुमच्या हातात पाहिजे, तुम्हालाच ओरबडून खायचंय. अरे या सरंजामी मानसिकतेमुळे हे पृथ्वीराज चव्हाण सारखे नेते हे त्यांच्या समाजाचे झाले नाहीत, मराठा समाजाचे झाले नाही. आज गरीब मराठा समाज हा देशोधडीला लागलाय, रस्त्यावर उतरलाय, पोरांच्या हाताला नोकऱ्या नाही, बापाची शेती पिकत नाही, मुलांची लग्न होईनात, रस्त्यावर उतरून तो समाज आक्रोश करतोय आणि आरक्षण मागतोय. त्याचे प्रश्न यांना सोडवता आले नाही, त्यांना यांना सत्तेमध्ये सहभागी करून घेता आलं नाही, यांच्या शैक्षणिक संस्थांमध्ये त्यांना जागा देता आली नाही, यांच्या कारखान्यांचे फायदे त्यांना देता आले नाही, यांच्या उद्योगधंद्यात त्यांना नोकऱ्या देता आल्या नाही, यांच्या शेतीपोतीचं धोरण सगळे यांच्या सगळ्या उद्योगपतींच्या सोयीचं यांनी केलं, कधी शेतकऱ्याचा गरीब शेतकऱ्याचा विचार केला नाही. अरे जे गरीब मराठ्यांचे झाले नाही ते वंचितांचे आणि बहुजनांचे काय होणार? ज्यांना राजकीय भडवेगिरी करून केवळ सत्तेचा मलिदा आपल्याकडे ठेवणं माहितीये, जो स्वतःच्या जातीचा स्वतःच्या समाजाचा सुद्धा विकास करू शकला नाही, असा सरंजामदार मानसिकतेचा नेता हा आमच्यावर शिंतोडे उडवतो, वंचित बहुजन आघाडीवर शिंतोडे उडवतो, आम्हाला भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणतो. हिंमत कशी होते तुमची? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी दिलेले योगदान अख्खं जग मान्य करतं. बाबासाहेबांच्या राज्यघटनेवरती ही सगळी इथली देशाची व्यवस्था चालते आणि बाबासाहेबांच्या विचारांचा वारसदार असलेला, बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसदार असलेल्या बाळासाहेब आंबेडकरांवरती शिंतोडे उडवण्याची हिंमत कशी होती तुझी? याच्यापुढे याद राखा, जर वंचित बहुजन आघाडीवर आणि बाळासाहेब आंबेडकरांवरती कोणी घाणेरडे आरोप केले तर गाठ आमच्याशी आहे, वंचित बहुजनांशी आहे. जागा दाखवून देऊ तुम्हाला तुमची. अरे नालायकपणाचा कळस, तुमच्या पक्षात तुम्ही गद्दारी केली. हाच पृथ्वीराज चव्हाण त्या G20 ग्रुपचा सहभागी होता, घटक होता, ज्याने काँग्रेसच्याच लिडरशिपच्या विरोधामध्ये बंड पुकारलं होतं. हा तेव्हाचा काँग्रेसचा बंडखोर आता आम्हाला शिकवणार? 2 वर्षापूर्वी भाजपमध्ये जाण्यासाठी कॉल केला होता का नव्हता, त्याचं उत्तर द्या आधी. पृथ्वीराज चव्हाण, 2 वर्षापूर्वी तुम्हीच भाजपमध्ये जाणार होतात की नव्हता, त्यासाठी फोन केला होता की नव्हता, सांगा. आता आम्ही पण खोलायलाच बसलोय सगळं, द्या उत्तर. अरे ज्या जागा तुम्ही हरलेल्या आहेत त्या तुम्हाला वंचित बहुजन आघाडीला देता आल्या नाही. तुमच्या अख्ख्या पक्षाचा मातेरे तुम्ही राज्यभरात करून घेतलं तरी तुम्ही सुधारायला तयार नाही आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता.
जा तुमच्या काँग्रेसच्या नेत्यांना विचारा, वंचित बहुजन आघाडीला काय इन्व्हिटेशन दिलं नाही आजपर्यंत? वंचित बहुजन आघाडीने सातत्याने प्रयत्न केले, सातत्याने आम्ही सकारात्मक पावलं टाकली, सकारात्मक संवाद ठेवला. 26 नोव्हेंबर 2023 ला छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे झालेल्या सभेचं निमंत्रण आम्ही राहुल गांधींना पाठवलं. अख्ख्या देशाला त्याचा अर्थ कळाला, लहान लहान लेकरांनाही कळाला की ज्या वेळेला बाळासाहेब स्वतःच्या सहीने पत्र पाठवून राहुल गांधींना सभेसाठी आमंत्रित करतात याचा अर्थ काय होतो. लहान लहान लेकरांनाही कळाला, या पृथ्वीराज चव्हाणला नाही कळाला. पृथ्वीराज चव्हाणला त्याचा अर्थ नाही समजला. त्याच सभेमध्ये 2 लाखापेक्षा अधिक लोक त्या छत्रपती शिवाजी महाराज परिसरामध्ये होते. तो अख्खा छत्रपती शिवाजी महाराज पार्क भरून गेला होता लोकांनी. एक दमडी न देता आलेली पब्लिक होती ती. तुमच्यासारखे आम्हाला गाड्या देऊन आणि भाडे देऊन, पैसे देऊन लोकांना आणावे लागत नाही भाड्याचे. आमच्याकडे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, प्रामाणिक मतदार आहे, प्रामाणिक समर्थक आहे. गेल्या 5 वर्षात वंचित बहुजन आघाडीची ताकद 10 पटीनं वाढलेली आहे महाराष्ट्रामध्ये, ती तुम्हाला दिसत नाही? dalit आणि मुस्लिम हे वंचित बहुजन आघाडीपासून दुरावले असं हे पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत. हे कुठलं राजकीय आंधळेपण आहे चव्हाण साहेब तुमचं? तुमच्या सभांना पैसे देऊन, गाड्या भरून, गाड्या देऊन, भत्ते देऊन लोक आणावे लागतात, तरी तुमच्या खुर्च्या भरत नाही. आणि इथे आमच्याकडे जागा पुरत नाही, मैदानं छोटी पडतात. पुढची सभा घेताना आम्हाला विचार करावा लागतो की अरे याच्यापेक्षा आता कुठलं मोठं मैदान आहे, कुठल्या मोठ्या मैदानात घेता येईल जिथे जेणेकरून लोकांची गैरसोय व्हायला नको, लोकांना व्यवस्थित बसता येईल, सभा ऐकता येईल. या राज्यामध्ये एकमेव पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, ज्याची सभा सुरू झाल्यापासून संपेपर्यंत 7 ते 8 तासाचा कालावधी लागतो. 7-7, 8-8 तास लोक उन्हात अनात मैदानात येऊन बसलेले असतात. बाळासाहेबांचं भाषण होईपर्यंत एक चिटपाखरू तिथून बाहेर जात नाही. ही निष्ठा आहे, ही निष्ठा आहे आमच्या नेत्याबद्दलची. हा विश्वास आहे आमचा बाबासाहेबांच्या रक्तावरचा, बाळासाहेबांच्या राजकीय भूमिकांवरचा हा आमचा विश्वास आहे, जो प्रत्येक जिल्ह्यात लाखोच्या संख्येने तिथे येऊन लोक दाखवतायत आणि तुम्हाला दिसत नाही. अरे स्वतःच्या पक्षाचा एक खासदार इथे उरला नाही, एक आला होता निवडून फक्त, बाकी सगळे तुमचे बडे दिग्गज जे काही होते ते पडले, सपाटून मार खाल्ला. पण तरी तुम्हाला सुधारायचं नाही, तरी तुमची राजकीय भूमिका जी आहे ती बदलत नाही. तुम्हाला वंचित बहुजनांना सत्तेत येऊ द्यायचं नाही, सरंजामदारांच्या हातात सत्ता राहिली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातूनच सत्तेचा मलिदा आपापसात वाटून घेता आला पाहिजे.
जे गरीब मराठ्यांना व्हायला द्यायला तयार नाहीयेत ते वंचित बहुजनांसोबत येण्याची आता आम्हाला अपेक्षाही नाहीये. पण ही जी काही राजकीय भडवेगिरी तुम्ही करताय ना, वंचित बहुजन आघाडीवर टीका करून वंचित बहुजनांचं राजकारण मलिन करण्याचं, त्याला संपवण्याचा जो काही घाट तुम्ही घातलाय, जो काही डाव आखलाय, तो उधळून लावल्याशिवाय इथला वंचित बहुजन समाज स्वस्थ बसणार नाही. तुमच्या कुठल्याही राजकीय डावपेचाला हा वंचित बहुजन इथला बळी पडणार नाहीये. 4-5 राज्यांच्या निवडणुकांमध्ये काय गत झाली तुमची, सांगा ना, काय गत झाली? एक राज्य निवडून आलं, बाकीच्या राज्यात तुमचा अहंकार आडवा आला. तुमच्या अहंकारानेच तुम्हाला माती चारली आणि तीच परिस्थिती तुम्ही आता maharashtraत करताय. तेच तुम्हाला maharashtraत घडवायचंय. पुन्हा एकदा तुम्हाला इथे माती खायची. आमच्यावर टीका करताना, बाळासाहेबांवर टीका करताना पृथ्वीराज चव्हाण जरा विचार करून बोलत चला. 2019ला सुद्धा तुम्ही म्हणाला होतात की बाळासाहेब हेलिकॉप्टरने प्रवास करतात, कसं काय परवडतं यांना? कुठलाही अक्कल असलेला माणूस आहे ना, तो इलेक्शन कमिशनकडे गेला असता आणि त्याने फायनान्सेस चेक केले असते पक्षाचे की यांच्या हेलिकॉप्टरचा खर्च कुठून आला आणि कसा केलाय. या पक्षाचा गाडा हा वंचित बहुजन समाजाने स्वतःच्या कष्टाने, घामाने, मेहनतीने, रक्ताने केलेल्या डोनेशनमधून उभा राहिलेला आणि चालतोय. आमच्या मेहनतीवर चालतो, आमच्या घामाच्या, कष्टाच्या, रक्ताच्या मेहनतीवर चालतो हा पक्ष. तुमच्यासारखी दलाली करून आम्ही कंपन्यांकडनं पैसे घेत नाही, बड्या उद्योगपतींच्या फंडिंग घेत नाही आम्ही दलाली करून. ती दलालीची, राजकीय भडवेगिरीची परंपरा आमच्याकडे नाहीये. आम्ही वंचित बहुजनांसाठी, नाकारलेल्या, ज्यांना कोणीच नाहीये त्यांच्यासाठी काम करतो. आणि सामान्य अगदी कष्टकरी माणसापासून ते वंचित बहुजन समाजातला सुस्थितीत असलेल्या माणसापर्यंत प्रत्येक जण आमच्या पक्षाला डोनेशन देतो. त्या डोनेशनवरती आमचं सगळं चालतं आणि त्याच डोनेशनमधून बाळासाहेबांसाठी आम्ही हेलिकॉप्टरची व्यवस्था केली होती. तुम्हाला हेलिकॉप्टर नाही जमलेलं, बाळासाहेब सगळ्या ठिकाणी पोहोचतील आणि बाळासाहेबांच्या भाषणांचा प्रभाव होईल, तो होऊ नये म्हणून तुम्हाला झोंबत होतं. त्यासाठी तुमचं हे सगळं चाललं होतं. आणि तुमची मानसिकता तर आहेच सरंजामी. एखादा गरीब मराठा सुद्धा चांगली गाडी घेऊन तुमच्या समोरून गेला तर तुम्हाला मिरच्या झोंबतात. वंचित बहुजनांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरणं हे तर खूपच झालं, तुमच्या बुडाला आग लागली असणार, समजू शकतो आम्ही ती. पण इथून पुढं अशी चित्र पाहण्याची, असे प्रसंग पाहण्याची सवय करून घ्या, ती मानसिक तयारी ठेवा. वंचित बहुजन आघाडीचा इथला प्रत्येक एक एक कार्यकर्ता, एक एक मतदार हा इरेला पेटून काम करतोय. काँग्रेसच्या नेत्यांनी वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सच्या किंवा युट्यूबच्या तुमच्या बातम्यांच्या खाली जाऊन कमेंट्स काय आहेत लोकांच्या ते चेक करा.
समाज मन काय ते सोशल मीडियात कळतं ना. सोशल मीडियावर जा आणि इंडिया अलायन्समध्ये वंचित बहुजन आघाडीला का घेतलं जात नाही या संदर्भात लोकांची मतं काय आहेत ते जरा बघा. त्याने तरी किंवा तुमचे डोळे उघडले तर उघडले. पण मला वाटतं तुमची सरंजामी मानसिकता जी आहे ती काही तुम्हाला डोळे उघडू देणार नाही. जे काही तुम्हाला मलिदा लाटण्याची सवय पडलेली आहे ती काही तुम्हाला डोळे उघडू देणार नाही. कारण सत्तेत दुसरा कोणी सहभागी तुम्हाला करून घ्यायचा नाहीये. वंचित बहुजनांमधला तर बिलकुलच करून घेऊ द्यायचा नाहीये. वंचित बहुजनांची राजकीय ताकद तुम्हाला उभी राहू द्यायची नाहीये. आणि यासाठी हे सगळं तुमचं चाललेलं आहे. तुम्हाला खरंच भाजपला हरवायचंय का? मग विचारा जाऊन तुमच्या वरिष्ठांना, का वंचित बहुजन आघाडीला आतापर्यंत इन्व्हिटेशन पाठवलं नाही? का वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया आघाडीत करून घेतला नाही? की तुम्हाला ईडीची नोटीस आली आहे म्हणून तुम्ही घाबरला आहात? ईडीची कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही वंचित आघाडीला बाहेर ठेवतात? ईडीच्या कारवाई पुढे नमतं घेत भाजपला मदत करायचं तुम्ही ठरवलंय का? हे जा आणि तुमच्या वरिष्ठांना विचारा दिल्लीतल्या. वंचित बहुजन आघाडीवर कुठलेही शिंतोडे उडवण्यापूर्वी आता यापुढे हजार वेळा विचार करा. त्या बाबासाहेबांच्या राज्यघटनेवरती हा देश चालतोय, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या अनुषंगाने भाषण करताना एक खूप चांगला शब्द वापरला होता, तो होता इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी. ती इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी नसलेले अनेक कुत्रे हे 2019ला वंचितवरती भुकले होते, काँग्रेसचा पट्टा गळ्यात असलेले. कदाचित आता पुन्हा एकदा त्यांना सोडलं जाईल वंचितवर भुंकण्यासाठी. मी त्यांनाही इशारा देऊन ठेवतोय की तुम्ही 2019ला जे पाप केलं होतं ना वंचित आघाडीवर टीका करण्याचं, काँग्रेसचा पट्टा गळ्यात बांधून, ते आता पुन्हा करण्याची हिंमत करू नका. कारण इथला समाज जागा झालेला आहे आणि वंचित बहुजनांना इथल्या सगळ्या राजकीय पक्षांचे खरे चेहरे हे कळालेले आहेत. त्यांच्यासाठी सातत्याने वस्तीत जाऊन काम करणारा कुठला पक्ष आहे, देशहिताच्या भूमिका घेणारा कुठला नेता आणि कुठला पक्ष आहे आणि सेटलमेंट करणारे कोण आहेत, हे 2019 पासून ते आतापर्यंत सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांना पुन्हा एकदा सांगणं आहे की यापुढे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर याबद्दल बोलताना हजार वेळा विचार करा. तुमच्या पक्षात तुमची निष्ठा सिद्ध करण्यासाठी तुम्ही जी काही पक्षाच्या विरोधामध्ये त्यावेळेला भूमिका घेतली होती ते पुसून काढण्यासाठी आमच्यावर भुंकण्याचं काम करू नका. एवढ्या याच्यातून तुम्ही धडा घ्याल अशी अपेक्षा आहे. नाही घेतला तर पुन्हा भेटूच. धन्यवाद. जय भीम.